जतमध्ये शिवनेरी मिल्क अँड प्रॉडक्ट्स प्रकल्पाचा रविवारी शुभारंभ कार्यकारी संचालक अभय जमदाडे यांची माहिती सोनाईसोबत काम करण्याची शेतकऱ्यांना संधी जत तालुक्यात शेती सहकार कंट्रक्शनशी निवड निगडित असणारा काम करणारा सुप्रसिद्ध शिवनेरी उद्योग समूह रविवार दिनांक वीस मार्च रोजी आणखी एक नवा प्रकल्प उद्योग प्रकल्प घेऊन जतकऱ्यांच्या सेवेत येत आहे शिवनेरी मिल्क अँड मिल्क प्रॉडक्ट या प्रकल्पाचा शुभारंभ येथील एम आय डीत होत असून दुग्ध व्यवसायात असे देशभरात नामांकित असणाऱ्या सोनाई दूध संस्थेबाबत तालुक्यातील शेतकऱ्यांना काम करण्याची संधी मिळणार आहे या प्रकल्पाच्या उद्घाटन सोहळ्यास मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन संस्थेचे कार्यकारी संचालक अभय जमदाडे यांनी पत्रकार बैठकीत दिले आहे अभय जमदाडे यांनी म्हटलं आहे की शिवनेरी उद्योग समूहाचे संस्थापक तथा जिल्हा बँकेचे संचालक से शेतकरी नेते प्रकाशराव जमदाडे यांच्या मार्गदर्शनाखाली जत तालुक्यात गेल्या पंचवीस वर्षांपासून आम्ही विविध क्षेत्रात कार्यरत आहोत शिवनेरी कंट्रक्शन हॉटमिक्स प्लॅन्ट स्टोन क्रशर क्रश सँड किसान सेवा केंद्र अत्याधुनिक ॲक्वा मिनरल वॉटर शिवनेरी कापड उद्योग शिवनेरी ट्रेडर्स या व्यवसायाच्या माध्यमातून जत तालुक्यात अनेकांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार उपलब्ध करून दिला आहे शिवाय या व्यवसायाच्या माध्यमातून जतकरांची विश्वासपूर्ण सेवा करण्याचे काम अविरतपणे सुरू आहे जतच्या औद्योगिक क्षेत्रात शिवनेरी उद्योग समूह विश्वासार्हता गुणवत्ता आणि जबाबदारी त्रिसूत्रीवर काम करतो आहे त्यामुळे कुठल्याही उद्योगात शिवनेरीने आजवर जतमधील जनतेच्या मनात आपले अढळ स्थान निर्माण केले आहे सगळ्यांच्या सहकाऱ्यानं दमदाडे कुटुंबियाच्या माध्यमातून शिवनरे उद्योग समूहातून आपण एक येत्या वीस तारखेला जत तालुक्यामध्ये नवीन प्रकल्प चालू करतोय जत तालुक्यामध्ये म्हैशाऱ्यालचं पाणी आल्यानं बऱ्याच ठिकाणी शेतकरी शेती उद्योगधंदा मोठ्या प्रमाणात करत आहे त्याच्याचबरोबर जोडधंदा म्हणून गाय आणि म्हैस पालन करून आपल्या कुटुंबाचे आर्थिक स्तर उंचावण्यासाठी प्रयत्न करत आहेत त्यांना कुठंतरी हातभार लागावा म्हणून आपण या ठिकाणी दूध संकलन केंद्र येत्या वीस तारखेपासून एम आय डी सी चालू करत आहोत या संकलनाच्या उद्घाटनासाठी आमचे तांबेवाड्याचे देवाचे पुजारी ईश्वर तांबे आणि आमच्या बाळोमामाचे पुजारी अमोल बडगर महाराज यांच्या हस्ते हा कार्यक्रम संपन्न होतो आहे आणि या कार्यक्रमासाठी सोनाई उद्योग समूहाचे प्रमुख मान्य माने साहेब त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत त्याचबरोबर त्यांच्याबरोबर त्यांचे सर्व अधिकारी सहकारी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत तरी जत तालुक्यातील शेतकरी बांधवानी या कार्यक्रमाला उपस्थित अशी विनंती आहे त्याचबरोबर एकवीस तारखेपासून एम आय डी सीच्या प्लॉट नंबर नऊमध्ये आपण दूध संकलन त्या ठिकाणी सकाळ आणि संध्याकाळी मिळून चालू करणार आहे हे दूध संकलन गाय आणि म्हैस दोन्ही पद्धतीचं दूध संकलन आहे या ठिकाणी शेतकऱ्यांना योग्य फॅट त्यांचा येणारा फॅट घेणारा ये मोजबा आणि त्यांचं बिल दर महिन्याच्या पाच तारखेला पंधरा तारखेला आणि पंचवीस तारखेला त्या त्या शेतकऱ्याच्या खात्यावरती निश्चितपणानं जमा करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे कोणत्याही प्रकारे शेतकऱ्याची पुसवणूक होणार नाही त्याची ना काळजी आम्ही निश्चितपणानं घेऊ तरी या आज तालुक्यात जवळपास चार ते पाच लाख लिटर दूध संकलन आहे त्यामध्ये वेगवेगळ्या बाहेरच्या ठिकाणची काही ठिकाणी संघ आहेत बाहेरच्या राज्यातली काही दूध संघ आहेत काही जण शेतकऱ्यांची दुबाडणूक करतात आपण तसं कोणत्याही प्रकारे शेतकऱ्याची लुबाडणूक न करता चांगल्या पद्धतीनं दर देऊन त्यानं केलेल्या कष्टाचा मोबदला निश्चितपणानं या शिवनेरी उद्योग समूहाच्या माध्यमातून दिला जाईल दोन चार महिन्यानंतर दूध किती गोळा होतं हे समजल्यानंतर याच एम आय डी सीमध्ये आपण दुधापासून निर्मिती करणारे दही ताक लोणी लस्सी श्रीखंड आम्रखंड पनीर असे जे दुग्धजन्य पदार्थ आहेत ते सुद्धा शिवलेरी ब्रँड नावानं आपण करून या ठिकाणी या तालुक्यामध्ये शेतकऱ्याला हातभार लागावा आणि या तालुक्यातल्या अनेक काही लोकांना रोजगार उत्पल व्हावा या उद्देशानं हा उद्योग आपण चालू केलेला आहे तुमच्या सर्व कार्यकर्ते आमचे सर्व सहकारी पत्रकार बंधू आमच्या प्रत्येक व्यवसायामध्ये या ठिकाणी व्यवसाय मोठ्या होण्यामध्ये आपला सर्वात हातभार आहे याही व्यवसायाला आपण हातभार लावून या ठिकाणी शुभेच्छा द्याव्यात आणि या, या कार्यक्रमाला यावे अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी जत